Hello guys, welcome or welcome back to my channel. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सगळ्यांचे लाडके बाप्पा गणपती बाप्पांच्या संबंधित एक खास दिवस आणि तो म्हणजे Sankashti Chaturthiचा. तुम्हाला माहिती आहे का की आपण संकष्टी का बरं करतो? चला तर आज मी तुम्हाला सांगते या पवित्र दिवसामागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक रहस्य. तुम्हाला संकष्टी या शब्दाचा अर्थ माहिती आहे का? तर मी सांगते, ऐका. संकष्टी हा शब्द संस्कृतमधील संकट म्हणजेच अडचण आणि हर्षती म्हणजे दूर करणे या दोन शब्दांपासून तयार झाला आहे. म्हणजेच जो संकट दूर करतो तो दिवस म्हणजेच संकष्टीचा दिवस. गणपती बाप्पाची उपासना संकट निवारणासाठी केली जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच ते सगळे अडचणी दूर करतात. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून उपवास केल्यास सर्व अडथळे दूर होतात, मन शांत होतं आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. संकष्टी या शब्दाचा अर्थ आहे संकटापासून मुक्त करणारी, म्हणजेच हा दिवस संकट निवारणासाठी गणपती बाप्पाची उपासना करण्याचा असतो. चतुर्थी हा दिवस चंद्राच्या शक्तीशी जोडलेला असतो. या दिवशी उपवास केल्याने शरीर डिटॉक्स होतं आणि मन स्थिर राहतं. Sankashtiची सुरुवात कधीपासून झाली तुम्हाला माहिती आहे का? Sankashti Chaturthi हा प्राचीन काळापासून चालत आलेला व्रत आहे. याचा उल्लेख स्कंद पुराण, गणेश पुराण आणि नारद पुराण यामध्ये मिळतो. असं मानलं जातं की हे व्रत प्रथम माता पार्वतींनी केलं होतं. मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते की संकष्टी हा उपवास कधीपासून चालू झाला, त्याच्या मागची ही कथा. एके दिवशी पार्वती माता हिमालयावर होत्या. त्या स्नान करत असताना आपल्या पुत्राला म्हणाल्या की बाळा, तू बाहेर उभा राहा आणि कोणालाही आत येऊन देऊ नको. तेवढ्यात भगवान शंकर तिथे आले, पण गणेशांनी आपल्या आईच्या आज्ञेप्रमाणे त्यांना आत जाऊ दिलं नाही. शंकर भगवान रागवले आणि त्यांच्यात युद्ध झालं. त्यात गणपती बाप्पांचं मस्तक छिन्न झालं. मग पार्वती मातांनी संतापून संपूर्ण सृष्टीचा नाश करण्याची तयारी केली. तेव्हा भगवान शंकरांनी गणपती बाप्पांना हत्तीचं मस्तक लावून त्यांना पुन्हा जीवदान दिले आणि म्हटले, आजपासून तू संकटांचा नाश करणारा देव म्हणून ओळखला जाशील. त्या दिवसापासून गणपती बाप्पांना संकटमोचन आणि त्या संबंधित दिवसाला Sankashti Chaturthi म्हणून साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. गणेश पुराणात असं वर्णन आहे की राजा चंद्रमौळी नावाचा एक राजा होता. तो खूप भक्त होता, पण त्याला अपत्य नव्हतं. एका ऋषींनी त्याला सांगितलं की तू संकष्टीचं व्रत कर, तुला पुत्रप्राप्ती होऊन जाईल. राजाने हे व्रत केलं आणि त्याच्या आयुष्यात सुखसमाधान आलं. तेव्हापासून लोकांनी हे व्रत संकट निवारण, आरोग्य आणि इच्छापूर्तीसाठी करायला सुरुवात केली.
भारतात हजारो वर्षांपूर्वी लोक चंद्राच्या हालचालींवर आधारित पंचांगानुसार जीवन जगायचे. चतुर्थीचा दिवस चंद्राच्या शक्तीशी जोडलेला आहे. त्याचं संतुलन राखण्यासाठी उपवास, ध्यान आणि गणपती बाप्पांची पूजा केली जायची, ज्यामुळे शरीर, मन आणि आत्मा शांत राहतो. त्यामुळे संकष्टी फक्त धार्मिक नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही उपयुक्त आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चंद्रोदय. जे कॅलेंडरवरती लिहिलेलं असतं, एक वेळ दिलेली असते, तर ती वेळ कशाची असते ते मी तुम्हाला आता सांगते. चंद्रोदय म्हणजे चंद्राचा उदय होणं, म्हणजेच जेव्हा चंद्र क्षितिजावर पहिल्यांदा दिसायला लागतो त्या क्षणाला चंद्रोदय म्हणतात. जसं सूर्योदय म्हणजे सूर्य उगवणं, तसंच चंद्रोदय म्हणजे चंद्र उगवणं. तो रोज वेळ बदलत असतो, कारण चंद्र दररोज साधारण 50 मिनिटांनी उशिरा उगवतो. Sankashtiच्या दिवशी लोक उपवास करतात आणि तो चंद्रोदय झाल्यावर संपवतात. म्हणजेच जेव्हा चंद्र आकाशात दिसतो तेव्हा गणपती बाप्पांची पूजा करून, आरती करून, चंद्रदर्शन करून मगच व्रत संपवलं जातं. चंद्रदर्शन झाल्यावर गणपतीची आरती करा, मोदक आणि फळं अर्पण करून आणि मग उपवास सोडा. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. आपण प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी जेव्हा येते त्या दिवशी कॅलेंडरवर लिहिलेलं असतं की चंद्रोदयाची वेळ, म्हणजेच त्यावेळेला चंद्र दिसायला सुरुवात होईल आणि त्या वेळेनंतरच पूजा आणि उपवास सोडायचा. तर आज आपण Sankashti Chaturthiबद्दल थोडी माहिती घेतली. जेवढी माहिती मला होती ती माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. मला खूप आवडतं अशी माहिती जी मला कळते ती तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायला मला खूप आवडतं. वर्षभरात 12 संकष्ट येतात आणि प्रत्येक महिन्याची एक वेगळी गणपती बाप्पाची मूर्ती आणि कथा असते. जसं पौष संकष्टीत लंबोदर गणपती, माघ संकष्टीत द्विजप्रिय गणपती, तर भाद्रपद संकष्टीत विघ्नहर्ता गणपती यांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की प्रत्येक संकष्टी एक वेगळं फळ देते, आरोग्य, संपत्ती, अपत्य आणि शांती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.